नगर दक्षिणेत अजून बरेच धमाके होणार असून नौटंकी करून काही काळ लोकांचे मनोरंजन होईल, असे प्रतिउत्तर राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी निलेश लंकेंच्या टीकेवर केली आहे. निलेश लंकेंनी मोहटादेवी येथे स्वाभिमानी जनसंवाद यात्रेच्या शुभारंभ कार्यक्रमाच्या भाषणात विखे पाटील पिता पुत्रावर टीका केली होती. त्या टीकेला राधाकृष्ण विखे पाटील यांनी प्रतिउत्तर देत पुढे म्हटलं की टीका टिप्पणी करण्यापेक्षा जनतेच्या न्यायालयात जाऊन आपण मत मागतो आणि डॉक्टर सुजय विखे नक्कीच निवडून येतील असा विश्वास विखे पाटलांनी व्यक्त केला आहे. निलेश लंके जोपर्यंत मित्रपक्षात सहकारी होते तोपर्यंत त्यांना मोदी, शाह आणि राजनाथ सिंग यांच्या जिल्हा दौऱ्याबद्दल आक्षेप नव्हता. आता ते विरोधी पक्षांची भूमिका बजावत असल्याचे विखे पाटलांनी सांगितलं आहे. निलेश लंके हे विनोद करू शकतात याचं आश्चर्य वाटत असल्याचं म्हणत सुपा एम I D सीमध्ये खंडणी बहादर आणि गुंडांचे स्थान असल्याचं बोलत निलेश लंकेंवर जोरदार निशाणा साधला आहे. शिर्डी आणि नगरमध्ये एम I D C उभारली, माजी महसूल मंत्र्यांना शेती मंडळांच्या जमिनी देण्याचं का सुचलं नाही असा सवाल उपस्थित करत नाव न घेता बाळासाहेब थोरातांवर टीका केली आहे.
मला वाटतं ते आता पहिल्या पहिल्यांदा ते मित्रपक्षाचे सहकारी होते तोपर्यंत त्यांना आक्षेप नव्हता काही. आता ती मला वाटतं विरोधी पक्षाची भूमिका काही लोकांनी केली पाहिजे. ही काही नगर उत्तर आणि दक्षिणेचा प्रश्नच नाही आहे. प्रधानमंत्री आदरणीय प्रधानमंत्री आपल्या जिल्ह्यात येतात, त्यात सगळ्यांना अभिमान आहे.
आज
किंवा सहकार परिषद जो सक सहकारी कारखाना उगम प्रवरानगरला झाला, देशातली सहकार चळवळ जिथं सुरू झाली तिथं अमित शहा येतात, त्यात काय म्हणजे वेगळापणा काय, जिल्ह्याचं भूषणच आहे ते. आणि त्यामुळे राजनाथ सिंगांना आपण विनंती केली, डॉक्टर सुजयनी पुढाकार घेतला म्हणून तर के के रेंजेसचा प्रश्न आता निकाल निघेल ना. शेवटी ते प्रवरानगरला आले पद्मश्रींच्या जयंतीच्या निमित्तानं, आणि त्यामुळे निदान आता त्यांच्या पुढाकारानं के के रेंजेसच्या प्रश्नाला चालना मिळेल. मला वाटतं की ही संकुचित संकुचित वृत्तीनं काम करणारी जी लोकं आहेत, काळाच्या ओघात त्या संदर्भात मी विस्तारानं बोलेल, परंतु मला वाटतं देशाचे नेते ज्यावेळी येतात त्यावेळी तो त्यावेळी तो संकुचित दृष्टिकोन ठेवणं उचित नाही.
सर, नगर असेल किंवा शिर्डी असेल, नगर असेल
आज बैठक होते, आज राम राम शिंदे देखील सक्रिय होत आहेत. राम शिंदे आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांची आज बैठक देखील आहे. प्रचारात देखील सक्रिय होताना दिसत राम शिंदे, याचा अर्थ त्यांची पूर्ण नाराजी दूर झाली.
नाही, असं गेल्या आठवड्यामध्येच आमचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्याकडे बैठक झाली, काही विषय समाज गैरसमज ते दूर झालेत. शिंदेसाहेब हे जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते आहेत. निश्चितपणे आता भारतीय जनता पक्षाचे सगळे कार्यकर्ते, सगळे पदाधिकारी एक दिलानं आता पक्षाच्या उमेदवारासाठी कामाला लागलेले आहेत, याचं एक समाधान आहे.
सर नगर आणि शिर्डीमध्ये एम I D C उभारलेली आहे, त्यात आपला मोठा वाटा आहे. मात्र निलेश लंकेंनी काल म्हटले की तालुका तालुक्यात मी एम I D C उभारेल, हे शक्य आहे सर? किंवा इतके दिवस त्यांना कोणी थांबवलं?
<laughs> मला खरं कधी कधी ते ते विनोद करू शकतात त्याचं मला आश्चर्य वाटतं. त्यामुळे असं आहे की सुप्याच्या एम आय डी सीमध्ये सगळे खंडणी बाजार गोळा झालेले आहेत, त्याचा केव्हा तरी वेगळा विचार करावा लागेल त्या सगळ्या गुंडगिरीचा आणि खंडणी बाजारांचा. परंतु जिल्ह्यामध्ये आज एक औद्योगिक वातावरण तयार उभं राहत आहे. शिर्डीमध्ये जे मागच्या महसूल मंत्र्यांचे आशीर्वाद ज्यांनी घेतलेत त्यांना सुचलं नाही की महामंडळाची जागा द्यावी पाचशे एकर, बेलवंडीची सहाशे एकर द्यावी. आपण विनामूल्य दिली, कारण जमिनीचे भाव कमी ठेवल्यामुळे उद्योजक अधिक आकर्षित होतील यायला. नगरच्या एम I D C शेजारची जी सहाशे एकर जमीन होती महसूल विभागाची ती आपण दिली, त्यातून जिल्ह्याच्या औद्योगिकरणालाच वाढ येणार आहे. सुप्याच्या एम I D सीला सुद्धा उद्या विस्तारवाढी करता मी आता मान्यता दिलेली आहे. मला वाटतं औद्योगिक विकासाला वेग येणं आणि जिल्ह्यातल्या तरुणांना रोजगार निर्माण होणं याला प्राधान्य देऊन आपण पुढे कामाला आपण आपण कामाला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे कोण आरोप करतंय काय करतंय याचं मी फार लक्ष देत नाही. अजून पुष्कळ वेळ निवडणुकीला आहे, अजून बऱ्याच भानगडी पुढे यायच्या आहेत, ते आपण काळाजोगात सांगू आपण लोकांना.
महायुतीमध्ये मनसेचं काय स्थान असेल सर आता लोकसभा निवडणुकीमध्ये?
अटीमुळे मनसेची युती अडली.
नाही, असं काही कल्पना नाही मला त्याची, कारण मी त्या कोर कमिटीत नसल्यामुळे तिथे आता नेमकी त्या स्तरावर काय निर्णय होतो किंवा मनसेच्या मनसेबरोबर काय चर्चा होते याची आता मला खरं कल्पना नाही आहे. पण निश्चितपणे महायुतीमध्ये मनसे राहतील याच्याबद्दल मला वाटतं आम्ही पूर्णतः आशावादी आहोत.
ठीक.